गेली सतरा वर्ष रखडलेल्या मुंबई goa राष्ट्रीय महामार्गावरून बारा ते पंधरा तास प्रवास करताना कोकणवासियांचे मणके ढिले झालेत. तरीही हा महामार्ग पूर्ण होण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. हेच दुखणं लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारनं गेल्या वर्षी प्रस्तावित केलेल्या चारशे सहासष्ट किलोमीटर लांबीच्या कोकण एक्सप्रेस वेला आता मंजुरी मिळाली. हा पर्यायी महामार्ग अस्तित्वात आल्यानंतर मुंबई ते goa यामधील अंतर केवळ सहा तासांचं होणार आहे. याच नवीन महामार्गाची सविस्तर माहिती देणारा हा खास वृत्तांत. अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये बांधण्यात आलेल्या पॅसिफिक हायवेच्या धर्तीवर आता मुंबई ते goa या दरम्यान कोकण एक्सप्रेस वे बांधण्याचं काम महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळानं सुरू केलं आहे. चारशे सहासष्ट किलोमीटर लांबीच्या या महामार्गासाठी अडुसष्ट हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित असून तो महामार्ग पाच महिन्यात पूर्ण करण्याचं लक्ष ठेवण्यात आलं आहे. म्हणजे जून दोन हजार पंचवीसपर्यंत हा महामार्ग लोकांच्या वापरात येणार आहे. पश्चिम घाटातील एकशे शेहेचाळीस हेक्टर जमिनीतील जंगलाचं उच्चाटन करून आणि इको सेन्सिटिव्ह अर्थात पर्यावरणीय संवेदनशील क्षेत्रातील बावीस गावांना भेदून हा महामार्ग उभारला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार महामार्ग तयार करण्यासाठी सुमारे आठशे एकाहत्तर छोटे मोठे पूल, बोगदे, F O B, via underpass आणि इतर पायाभूत सुविधा तयार कराव्या लागणार आहेत. संपूर्ण महामार्गावर चौदा इंटरचेंज तयार केले जातील, जेणेकरून जास्तीत जास्त प्रवाशांना महामार्गाचा वापर करता येईल. या चौदा ठिकाणांशिवाय इतर कुठल्याही ठिकाणाहून महामार्गावर वाहनं नेता येणार नाहीयेत. अलिबागमधील शहाबाज इथून हा महामार्ग सुरू होऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा इथं त्याचा शेवट होईल. हा महामार्ग संपूर्णपणे प्रवेश नियंत्रित असणार असून शंभर ते एकशे वीसच्या वेगानं वाहनं धावतील अशा पद्धतीनं त्याची बांधणी केली जाणार आहे. कोकणातील सतरा तालुक्यांमधून हा महामार्ग जातोय, त्यामुळं इंटरचेंज दिलेल्या ठिकाणीच वाहनांना प्रवेश करता येईल, तसंच त्याच ठिकाणाहून महामार्गावरून बाहेर पडता येईल. यामध्ये अलिबाग तालुक्यातील शहाबाज, रोहा तालुक्यातील घोसळे, माणगाव तालुक्यातील मेढेगाव, मंडणगड तालुक्यातील केळवट, दापोली तालुक्यातील वाकवली, गुहागर तालुक्यातील गुहागर, रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे, राजापूर तालुक्यातील भालवली, देवगड, मालवण, कुडाळ तालुक्यातील चिपी विमानतळ, सावंतवाडी तालुक्यातील वेंगुर्ला आणि बांदा या ठिकाणांजवळ इंटरचेंज प्रस्तावित करण्यात आले आहेत. हा महामार्ग जून दोन हजार पंचवीसपर्यंत अस्तित्वात आल्यानंतर पर्यटनाचा अतिवेगानं विकास होऊन कोकणवासियांच्या जीवनात सुख येईल असा दावा करण्यात येतोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.